Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. काही झालं तरी भाजपचाच नगराध्यक्ष होणार अशी डरकाळी फोडत प्रभाग क्रमांक 3 मध्ये युवा नेते संजय काका सपकाळ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 3 मध्ये ओपन पुरुष जागेसाठी संजय काका सपकाळ तर ओपन महिला जागेसाठी सौ अंबिका बाबी हजारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभागामध्ये हे दोन्ही उमेदवार घराघरात पोहोचले असल्याने विरोधकांचा धुव्वा उडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असा विश्वास प्रभाग क्रमांक 3 मधील कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. सौ अंबिका भाभी हजारे यांनीही प्रभागांमधील महिलांचे मोठे संघटन केले आहे. महिलांच्या अडचणीसाठी धावून जाण्यात त्या अग्रेसर आहेत. मंगेश अण्णा हजारे यांनीही प्रभागामध्ये मजबूत बांधणी केली असून विरोधकांचा धुव्वा उडवण्यास सौ अंबिका भाभी हजारे सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. युवा नेते संजय काका सपकाळ यांचा विजय पक्का आहे, पण विट्यात सर्व प्रभागामध्ये सर्वात जादा लीडने येण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. प्रभागामध्ये संजय काकांना उमेदवारी मिळणार का असा प्रश्न निर्माण झाला तेव्हा प्रभागातील प्रत्येक घरातून काकांनाच उमेदवारी द्या, अन्यथा परिणामास सामोरे जा असे आव्हानच दिल्याने वातावरण तापले होते. प्रत्येक घरात कायम मदतीस उपलब्ध असणारे हे युवा व्यक्तिमत्व पाटील गटाचे ताकदवर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. आपल्या रणनीतीद्वारे विरोधकांचा धुव्वा उडवण्यात तरबेज असणारे संजय काका सपकाळ व सौ अंबिका बाबी हजारे आता किती लीडने निवडून येतात हे पाहण्याची औपचारिकताच बाकी राहिली असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. पाहूयात काय म्हणाले ते.
आज या ठिकाणी प्रभाग 3 मधून मी स्वतः संजय काका सपकाळ व सारिका संजय काका सपकाळ व दुसऱ्या आपल्या महिलामध्ये अंबिका ताई हजारे व राहुल अण्णा हजारे या ठिकाणी आम्ही आज तीनचा आम्ही अर्ज भरत आहे. तर आपण या सर्व आलेल्या नागरिकांचे या ठिकाणी आभार. दुसरी गोष्ट, आपण या प्रभागासाठी व सगळ्या गोष्टी प्रामाणिक आणि राहिलेली कामं जी काय अपुरी त्या ताकदीने आपण करणार, आजपर्यंत केलेलीच आहे. 2016ला माझी पत्नी सौ सारिका संजय सपकाळ हिचं या ठिकाणी Vita शहरामध्ये 850 मतांना लीड निवडून आलेले होते. सर्व नागरिकांचं, Vita शहराचं सगळ्यांचा आभार. आणि आमच्या आलेले मंडले वस्ती, हनुमाननगर येथील नागरिक व आजारेमळा, घोडकेमळा, धुमाळ वस्ती आणि बोडरे वस्ती या ठिकाणी आमचे अविनाशराव पण इथे आहेत. बोडरे, निलेश मंडले, सोन्या मंडले, त्यानंतर आपला सर्वच परिवार, धीरज मंडले वगैरे सर्व ग्रुप आपला मंडले ग्रुप यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्वांचं आभार मानतो.
मोठ्या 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 शक्ती प्रदर्शनानं तुम्ही इथं अर्ज दाखल करताय, लोक देखील उत्साहात आहेत. आता गुलाल लावलाय तुम्ही, विजयाच्या घोषणा झाल्या.
गुलाल हो आमचाच आहे आणि Vita शहराचा पण गुलाल आहे. आज भाजप आपल्या बरोबर ताकदीनं आहे आणि भाजपनं जी काय ताकद देणार आहे ते मोठ्या प्रमाणात ताकद देणार आहे. Vita शहराचा नगराध्यक्ष हा भाजपचाच होणार आहे आणि सगळ्या वार्डाची नेटाने येणार आहे, ते ताकदीने येणार आहे. त्या सर्व नागरिकांना घाबरून जायचं काम नाही. येणारे 27-0 करणार आहे आम्ही, या ताकदीनं आम्ही प्रयत्न करतो.
येस.
आपा, तुम्ही बोलताय.
एकच मिनिट. आज आमचे सहकारी मित्र आदरणीय संजय काका सपकाळ व सारिका सपकाळ तसेच मंगेश हजार यांचा नॉमिनेशन अर्ज भरायला आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. संजय काकांचं समाजकार्य सगळ्यांपेक्षा खूप चांगलं आहे. कधीही 24 तास अवेलेबल असणारा असे संजय काका आहेत. त्यामुळं मी सर्व प्रभाग 3च्या मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की एवढा चांगला उमेदवार तुम्हाला दिलेला आहे तरी आदरणीय संजय काका, मंगेश अण्णांच्या मंडळी अंबिका भाभी हजारे यांना प्रचंड बहुमताने विजय करून तुम्ही त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी. तसेच विट्यात सुद्धा आज जे वातावरण झालेलं आहे ते आदरणीय आमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील तसेच आमचे नेते वैभवदादा पाटील, आमचे मार्गदर्शक अशोकभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली 100% 27-0 असंच निकाल येणार आहे. आज बघताय तुम्ही, बिहारच्या निवडणुकीत आपल्या भाजप पक्षाने विरोधी गटाचा सुपडा साफ केलेला आहे. तसाच सुपडा साफ विरोधी गटाचा ह्या 3 तारखेला तुम्हाला विट्यात झालेला दिसेल आणि आमच्या कामाच्या जोरावर आणि आमच्या नेतृत्वाच्या जोरावर पुन्हा एकदा Vita नगरपालिका या देशात प्रथम आल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
तुमचा देखील या ठिकाणी अर्ज दाखल केलाय, काय सांगाल?
माझाही आदरणीय आमच्या नेत्यांच्या आदेशाने प्रभाग 13 मध्ये अर्ज दाखल केलेला आहे. आज ज्यावेळेस आम्ही प्रभागात फिरतोय त्यावेळेस मी आणि आमचे मित्र आदरणीय तानाजी जाधव यांच्या वहिनी उमा तानाजी जाधव यांचे अर्ज दाखल केलेले आहेत. आम्हाला सुद्धा विश्वास आहे की प्रभाग 13 मधील जनता ही विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्या बरोबर आहे. बजरंगनगर तसंच गांधीनगर तसेच मायकानगर आणि जो आपला परिसर आहे तो परिसर निश्चित आम्हाला विश्वासानं विजय करेल असा मला ठाम विश्वास आहे. आणि त्यांच्या विश्वासाला पात्र देऊन जे जे काही त्यांच्या संकल्पना आहेत किंवा जे काही विकास राहिलेला आहे तो आम्ही निश्चित पूर्ण करू असा मला विश्वास आहे.